नमस्कार, मी सुवर्णा. पाचच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचा महासंग्राम आपण बघतो आहोत. राज्यात महायुतीमधील मुख्यमंत्री कोण होणार यावरून दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक होते आहे. किंबहुना दिल्लीत वेगवान हालचाली घडतायत. यातच अजित पवारांनी एक मोठंच विधान केलं. भाजपचा मुख्यमंत्री होण्यासाठी एकनाथ शिंदेंकडून सुद्धा अप्रत्यक्ष पाठिंबा आहे असं Ajit Pawar म्हणाले. दरम्यान भाजपकडून devendra fadnavis आंचं नाव आघाडीवर आहे. त्यामुळे आज रात्री होणाऱ्या बैठकीत भाजपच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहऱ्यावर शिक्कामोर्तब होईल असंच चित्र आहे.
अभी आगे के बारे में आज रात को हम बैठेंगे और तय करेंगे सब मिलके कि क्या. अभी तो eknath shinde साहब ने भी BJP का चीफ मिनिस्टर बनाने के लिए इनडायरेक्ट सपोर्ट ही किया है, हमने भी इनडायरेक्ट सपोर्ट किया है, तो उसके बारे में आज चर्चा हो जाएगी.
अजित पवारांची ही पत्रकार परिषद आपण म्हणजे पत्रकार परिषदेतली ही प्रतिक्रिया आपण पाहिली. आपण जाऊया नवी दिल्लीला, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत आहेत. प्रशांत, मोठंच वक्तव्य केलंय. जसं आपण मगाशीही म्हणालो की आता फक्त नावाची घोषणा होण्याची औपचारिकता बाकी आहे.
बरोबर, नावाची घोषणा म्हणजे devendra fadnavis आंच्या नावावरती निश्चितप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कल दिलेला आहे. मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुख्यालयाच्या बाहेरच आहे आणि तिथे नुकताच Ajit Pawar यांनी ज्या पद्धतीनं वक्तव्य दिलं त्या वक्तव्याचा अर्थ असा काढला जातो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने devendra fadnavis आंच्या नावाला निश्चितप्रमाणे शिक्कामोर्तब केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की निश्चितपणे ज्या पद्धतीनं माहिती मिळते की साधारणतः यामध्ये eknath shinde यांनी अप्रत्यक्ष पाठिंबा दिला, त्यानंतर आता अप्रत्यक्षपणे त्यांनी जे वक्तव्य दिलं अजित पवारांनी, त्यांनी निश्चितप्रमाणे devendra fadnavis आंच्या नावावरती पाठिंबा दिला आहे. याचा अर्थ जरी या दोन्ही पक्षांनी घेतला असला पण भारतीय जनता पक्षाला आता निश्चितपणे नाव निश्चित करायचं आहे की साधारणतः आज जी सायंकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या घरी निवासस्थानी बैठक होणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये केंद्रीय गृहमंत्री हे मसुरीला गेले होते, तिथून लोटल्यानंतर म्हणजे परतल्यानंतर ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या शासकीय निवासस्थानी हे तीनही महायुतीचे नेते एकत्र येतील आणि निश्चितपणे यातून महायुतीचा मुख्यमंत्री कोण असेल याचं नाव पुढे येण्याची शक्यता आहे, चेहरा कोण असेल हे देखील स्पष्ट आहे. पण अजूनही भारतीय जनता पक्षाने आपले सर्व पत्ते उघडलेले नाही आहे. devendra fadnavis यांचं नाव जरी आघाडीवरती असलं पण अजूनही विधिमंडळ पक्षाची बैठक झालेली नाही आहे, त्यांचं केंद्रीय निरीक्षकांची नियुक्ती झाली नाही आहे. या प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच त्यांच्या नावाचा उल्लेख केला जाईल. पण आज निश्चितपणे हे स्पष्ट होऊ शकतं की भारतीय जनता पक्षाचा जो चेहरा असेल, जो चेहरा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल, तो चेहरा निश्चितपणे आज पुढे येण्याची शक्यता आहे.
नक्की तू असाच सोबत राहा.
सुवर्णा.
महत्त्वाची बातमी आणि नवी दिल्लीतनं महत्त्वाच्या घडामोडी समोर येत आहेत. क्षणाक्षणाला ताजे अपडेट्स येत आहेत, कारण वेगवान घडामोडी नवी दिल्लीतून घडत आहेत.
नवी दिल्लीमध्ये एक आज महाबैठक होणार आहे आणि या महाबैठकीत महाफैसला सुद्धा होईल. महाफैसला हा की महाराष्ट्रात पुढचा मुख्यमंत्री कोण असेल. सत्ता स्थापनेसाठी वेगवान घडामोडी नवी दिल्लीमध्ये घडतायत. बैठकांचा सिलसिला बघायला मिळतोय. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना सकाळच्या सत्रात भेटले. त्यानंतर अमित शहा भाजपच्या नेत्यांना भेटणार आहेत, त्यांचा कल काय ते समजून घेणार आहेत. त्याच्या बरोबरीने महायुतीच्या तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते दिल्लीत दाखल होतील आणि ते अमित शहांची भेट घेऊन आज रात्री मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल, त्यानंतर कुठल्या पक्षाला किती मंत्रिपद मिळतील, ते कुठली खाती मिळतील, या सगळ्यावर शिक्कामोर्तब होईल. कदाचित त्याची घोषणाही होऊ शकते अशी माहिती मिळते आहे. नवी दिल्लीमध्ये महाराष्ट्राचा फैसला होईल. संध्याकाळी 6:45 एकनाथ शिंदेंची शिवसेना खासदारांसोबत बैठक आहे. संध्याकाळी 7 वाजता महायुतीच्या बैठकीपूर्वी JP Nadda आणि मोदींची बैठक आहे असं कळतंय. रात्री 9 वाजता अमित शहांसोबत Ajit Pawar, एकनाथ शिंदे, फडणवीसांची बैठक आहे. रात्री 9:30 वाजता मुख्यमंत्रीपद तसंच मंत्रिपदाच्या नावावर चर्चा होऊ शकते. आपण जाऊया, आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. एकतर आहेत नवी दिल्लीतून प्रशांत लीला रामदास आणि आहेत तुषार रुपनवर सुद्धा, या दोघांशीही बोलूया. सगळ्यात आधी तुषार, आपण सांगाल, वेगवान घडामोडी नवी दिल्लीमध्ये घडता आहेत आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पुढचा कोण असेल याचा निर्णय आज दिल्लीत होऊ शकतो, त्या नावाची घोषणा आज होऊ शकते आणि devendra fadnavis यांचंच नाव या सगळ्या चर्चेत आघाडीवर आहे, कसं बघता?
सुवर्ण, आपण जर पाहिलं असेल तर निकाल लागल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केली होती की महायुतीमध्ये भाजपाला सर्वाधिक जास्त जागा मिळालेल्या आहेत आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांना करण्यात यावं. मात्र शिवसेना आणि भाजपा या दोन पक्षांमध्ये स्पर्धा होती. दोन्ही पक्षातल्या प्रमुख नेत्यांकडून प्रतिदावे केले जात होते. मात्र काल एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाबाबतचा आपला दावा सोडल्यानंतर devendra fadnavis यांचा मुख्यमंत्री पदासंदर्भातला मार्ग आपल्याला मोकळा होताना पाहायला मिळतोय. आज राजधानी दिल्लीमध्ये प्रामुख्याने दोन प्रमुख बैठका होणार आहे. एक बैठक म्हणजे मुख्यमंत्री पदासंदर्भातला फैसला आपल्याला अमित शहा घेताना पाहायला मिळणार आहे आणि दुसरी बैठक म्हणजे या महायुतीमध्ये तीन पक्षांमध्ये जे खाते वाटप होणार आहे ते खाते वाटप होत असताना खाते वाटपाचं नेमकं सूत्र कशा प्रकारे असावं, कारण की Ajit Pawar असतील किंवा eknath shinde असतील या दोघांकडून जी महत्त्वपूर्ण खाती आहेत त्या खात्यांची मागणी केली जाते. त्याचप्रमाणे 2.5 वर्षामध्ये जो फॉर्म्युला होता त्या फॉर्म्युलाची मागणी केली जाते. मात्र भाजपाचे वरिष्ठ नेतृत्व या मागणीला दुजोरा देताना पाहायला मिळत नाही, कारण की 2.5 वर्षापूर्वीची परिस्थिती वेगळी होती आणि आता महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे. आता महाराष्ट्रामध्ये भाजपाला 132 पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत. जर तिन्ही पक्षांना समसमान या ठिकाणी खातेवाटप केले तर भाजपा पक्षामध्ये मोठा नाराजीचा सूर निर्माण होऊ शकतो. तो सूर 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये झाला होता. त्यामुळे खातेवाटप करत असताना प्रामुख्याने महायुतीमध्ये भाजपा पक्षाला मोठ्या प्रमाणात अधिक खाती मिळू शकतात, चांगली खाती मिळू शकतात.
नक्की,
त्याचप्रमाणे महामंडळ वाटप करताना देखील भाजपा पक्षाला मोठी खाती मिळू शकतात. मात्र मुख्यमंत्री पदाबाबत सध्या आपण जर पाहिलं असेल तर सुरुवातीला भाजपाच्या गटनेते बैठक होईल, त्यामध्ये गटनेता निवडला जाईल आणि आज दिल्लीमध्ये जरी मुख्यमंत्री पदासंदर्भात चर्चा झाली असली तरीही कोणतीही घोषणा आज होण्याची शक्यता मात्र धूसर आहे.
बरोबर. बर, आणि हेच विचारण्याकरता प्रशांत लीला रामदास यांच्याशी बोलूया. प्रशांत, अजित पवारांनी जे वक्तव्य केलं त्यावरून हे तर स्पष्ट होतंय की भाजपचाच मुख्यमंत्री होईल आणि तो शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मान्य असेल. पण ज्या काही हालचाली घडतायत, जे काही चित्र काल आणि आजमध्ये बघायला मिळतंय, असं थेट म्हणायचं का की devendra fadnavis यांचंच नाव समोर येऊ शकतं, घोषणा फक्त होणं बाकी आहे? आणि जसं तुषार म्हणतोय की आज कदाचित ही घोषणा होणं धूसर आहे, काय सांगाल?
महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं आपण तर निश्चितपणे महायुतीची महाबैठक आज दिल्लीत होत आहे. या महाबैठकीतून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल यावरती अंतिम निर्णय होणार आहे. जर मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरती निर्णय झाला तर मंत्रिपदाच्या संदर्भात आणि खाते वाटप काय असेल या संदर्भात आणि निश्चितपणे यापूर्वी ज्या पद्धतीची माहिती आपल्याला सूत्रांनी दिली आहे 25-10-7 हा फॉर्म्युला जवळपास निश्चित होताना आपल्याला पाहायला मिळतो. या फॉर्म्युल्यातहत कुठले कुठले महत्त्वाचे पदं द्यायचे, दोन मुख्य उपमुख्यमंत्री असतील तर एक उपमुख्यमंत्र्याचं नाव निश्चितपणे स्पष्ट आहे अजित पवारांचं, दुसरा मुख्य उपमुख्यमंत्री कोण असेल यावरती अजूनही संभ्रम आहे, त्यावरती निश्चितपणे निर्णय होण्याची शक्यता आहे. या सगळ्या जर घडामोडी जर बघितल्या आपण तर जोपर्यंत विधिमंडळ पक्षाची म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होणार नाही आणि केंद्रीय निरीक्षक येणार नाही तोपर्यंत नावावरती अंतिम निर्णय जाहीर होतो का हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं नाही. पण आज मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरती निर्णय घेतला जातोय, होऊ शकतं बैठकीनंतर निश्चितप्रमाणे आपल्याला नाव सूत्रांनी कळेल, पण औपचारिकरित्या नाव कळायला वेळ लागणार आहे.
नक्की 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 धन्यवाद तुम्हा दोघांचेही, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. क्षणाक्षणाला दिल्लीतून अपडेट येत आहेत आणि ते तसेच्या तसे तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नवी दिल्लीतल्या बैठकीत आज ठरू शकतो, त्याचबरोबर राज्यातील खातेवाटपावरही चर्चा होऊ शकते.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांना अर्थ खातं आणि सोबतच केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद हवं आहे. राज्यसभेत 3 खासदार आणि लोकसभेत 1 खासदार असल्यामुळे केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद मिळावं याकरता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आघाडीवर आहे, आग्रही आहे.
ही चर्चा करत असताना तुम्ही जो प्रश्न विचारला, कुणी गृह खातं मागतंय का, कुणी अर्थ खातं मागतंय का, कुणी कोणतं खातं मागतंय का, अशा प्रकारची कुठलीही चर्चा नाही. पहिलं आमच्या सगळ्यांचं टार्गेट होतं महायुतीचं सरकार आणायचं, जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे. त्याच्यामुळे आता पुढची आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि ती जबाबदारी वाढलेली असताना आम्ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ह्या पुढच्या पण खाते वाटप किंवा पालकमंत्रीपद किंवा आणखी इतर ज्या काही गोष्टी असतात, स्पीकर निवड, डेप्युटी स्पीकर निवड, सभापती निवड, उपसभापती निवड, या सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थितपणे आम्ही पार पाडू.
महाराष्ट्रात मिळालेल्या भरघोस यशानंतर आता अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस दिल्ली विधानसभा निवडणूक लढवणार आहे. दरम्यान दिल्लीत आपला विजय नक्कीच होईल असं मोठंच विधान केलंय प्रफुल्ल पटेलांनी. त्याचबरोबर राष्ट्रीय पक्षाचा गेलेला दर्जा या निवडणुकीत आपण पुन्हा मिळवू असा विश्वास देखील प्रफुल्ल पटेलांनी व्यक्त केला. दरम्यान जिथे आमची ताकद आहे त्या मतदारसंघात आम्ही निवडणूक लढवणार असं अजित पवार म्हणतात.
ज्या त्या भागातल्या आमच्या पार्टी प्रेसिडेंटशी चर्चा करून, तिथल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही वीरेंद्र सिंगशी पण बोलू, इतर आमचे जे काही मेंबर आहेत त्यांच्याशी पण बोलू आणि जिथं जिथं आमची ताकद असेल तिथं तिथं लढू ना.
अब पहला पड़ाव है हमारा दिल्ली का चुनाव और मैं वीरेंद्र सिंह जी के नेतृत्व में हमारी ये पार्टी का दिल्ली का जो एक सिलसिला है, इसको हम आगे बढ़ाएंगे और मुझे विश्वास है कि जो उत्साह हमारे पार्टी के हमारे कार्यकर्ताओं में, हमारे नेताओं में है, दिल्ली में भी हम जरूर खाता खोलेंगे और हम सफलता की ओर आगे बढ़ेंगे.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर एका पक्षाचे दोन पक्ष झाले. विधान